तुम्ही भ्रष्टाचार केलेला आहे आणि जो नवीन कायदा अमित शहा आणू इच्छित आहेत मंत्र्यांना अटक करून तुरुंगात टाकण्याचा, तर तो पहिला प्रयोग संजय शिरसाट यांच्यावरती व्हायला. 50,000 कोटीचा भ्रष्टाचार झाला आहे की नाही याचं उत्तर द्या. बिवलकर यांना बेकायदेशीर पद्धतीत सर्वोच्च न्यायालयाचा आदेश डावलून ते कायदेशीर हकदार नसताना 5,000 एकर जमीन, वनजमीन ज्या पद्धतीनं 25 दिवसात देण्याचा उपक्रम सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट यांनी केला, हे सगळे त्यांचे आदेश, हे सरकारी कागद दप्तर हे जनतेसाठी खुलं आहे. तुम्ही भ्रष्टाचार केलेला आहे आणि जो नवीन कायदा अमित शहा आणू इच्छित आहेत मंत्र्यांना अटक करून तुरुंगात टाकण्याचा, तर तो पहिला प्रयोग संजय शिरसाट यांच्यावरती व्हायला पाहिजे. त्या 50,000 कोटीचा भूखंड घोटाळा हा महाराष्ट्रातला ऐतिहासिक भूखंड घोटाळा. काल माननीय शरद पवार साहेबांना सुद्धा धक्का बसला हे वाचून ऐकून. त्यांनी काल माझ्याकडून या संदर्भातले सगळे कागदपत्र ही स्वतः मागवून घेतले.